नमस्कार, माझे नाव आहे सौ अवंतिका हेमंत कदम. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत शालेय व्यवस्थापन पदविका P10 म्हणजेच डिप्लोमा इन एज्युकेशन हा अभ्यासक्रम आहे. त्यातील 115 म्हणजेच शालेय आर्थिक व्यवस्थापन या विषयाची माहिती पाहूया. अर्थव्यवहारामध्ये घ्यावयाची खबरदारी. 1. किर्दीतील जमा बाजूच्या बेरजा व खर्चाच्या बेरजेच्या बाजूच्या बेरजा अचूक असाव्यात. यावरून त्या दिवशीची शिल्लक काढली जाते. ही शिल्लक पुढील दिवसाची आरंभीची शिल्लक असते. यात जर चूक झाली तर ती चुकीची शिल्लक 31 मार्चपर्यंत तशीच ओढली जाते. किर्दीतील रकमांबरोबर त्याच खात्यात खतावणीत मांडलेल्या आहेत हे पाहावे. काही वेळेस रकमेचे आकडे उलटपालट होतात अगर पूर्ण रुपयांपुढील पैसे मांडावयाचे राहून जातात. खतावणीतील खात्यातील रकमांची बेरीज अचूक हवी. 31 मार्चची शिल्लक व तेरीस पत्रकातील शिल्लक यासारखीच यावयास हवी. ती वरील नोंदीच्या अचूकतेवर अवलंबून असते. 2. एखाद्या दिवशी खर्च करण्यासाठी अथवा देय रकमा देण्यासाठी बँकेतून पैसे काढले जातात. हे खर्च होतील हे पाहावे. हातात मोठी रक्कम शिल्लक ठेवणे गैर आहे. मोठी रक्कम रोख न देता क्रॉस चेकने दिल्यास त्यात असुरक्षितता असते. 3. खर्चाची बाब योग्य खाते शीर्षकाखाली नोंदणे महत्त्वाचे आहे. सत्र फीची बाब, परंतु त्या बाबीचा वेतनेतर अनुदानासाठी विचार होणे शक्य असेल तर सत्र फीच्या खात्यात न नोंदवता वेतनेतर अनुदानाच्या खाती नोंदवणे फायदेशीर होऊ शकते. खर्चाची बाब चुकीच्या खाती नोंदली व तो खर्च अनुदान मान्य झाला नाही तर त्या रकमेचे भुर्दंड बसू शकतो. 4. आर्थिक व्यवहाराच्या बाबतीत दररोज किंवा जमेचा किंवा खर्चाचा व्यवहार होईल त्याच दिवसाअखेर जमा खर्च लिहून ठेवणे किंवा काढणे योग्य होऊ शकतो. हातातील शिल्लक व किर्दीतील शिल्लक यांचा मेळ केव्हाही तपासणी केल्यास लागला पाहिजे. शिल्लक रक्कम तपासून ती बरोबर असल्यास खात्री करीत जावी. 4. हातात अधिक रक्कम ठेवणे गैर आहे. क्वचित प्रसंगी ते आक्षेपार्ह ठरते. शिल्लक रक्कम अधिक राहणार असेल तर त्यातील वाजवी रक्कम बँकेत भरणा करणे योग्य ठरेल. शाळेच्या खात्यामध्ये शक्यतो मोठ्या रकमा ठेवू नये, त्या संस्थेच्या खात्यात ठेवाव्यात. शाळा खात्यावरील बँक व्याज शासन काढून घेऊ शकते. 5. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी ह्यांना बँकेमार्फत पगार मिळतो. त्यामुळे पगारपत्रकावर सही करणे व नंतर पगार घेणे हा ऑफिसमधील व्यवहार पूर्ण करून नंतर सेवक बँकेतून पगार काढील हे संभव होत नाही. त्यासाठी सूचना देऊन कटाक्षाने निदान महिना अखेरच्या सर्वांच्या सह्या पगारपत्रकावर होतील हे पाहावे. सहीची बाब खात्याच्या हिशेब तपासणीच्या वेळेस अडचणी निर्माण करते. तसेच 2-4 वर्षांनंतर सिनियर ऑडिटरने तपासणी करतेवेळी एखादा सेवक कदाचित दुसऱ्या शाळेत बदलून गेला असेल तर मोठी अडचण निर्माण होऊ शकते. 6. शाळेच्या काही कामाला सेवक, लेखनिक यांना परगावी पाठविले जाते. त्यांना त्या कामाचे निश्चित स्वरूप सांगून त्या ठिकाणी जाऊन काम करावयाचे आदेशाचे पत्र द्यावे. त्यावर सही घ्यावी. हे आदेशाचे पत्र त्याने काम करून आल्यानंतर त्याच्या प्रवास बिलासह जोडावे. तसेच चर्चासत्र, परिषदा वगैरेंना हजर राहण्यासाठी शिक्षण खात्याकडून आलेले जे परिपत्रक पत्र आले असेल ते संबंधित प्रवास बिलास अवश्य जोडावे. प्रवास भत्ता, दैनिक भत्ता याचा दर पाहून त्याप्रमाणे बिल मंजूर करावे. 7. शाळेत टेलिफोन असेल तर परगावी करावयाच्या फोनचे रजिस्टर ठेवावे. फोन कोणी कोणाला कोणत्या फोन नंबरवरचे, गावाचे नाव, केव्हा, वेळ, कामाचे तपशील, सही या सर्व बाबींची नोंद त्यावर असावी. खात्याच्याच कामाकरिता फोन केला असेल तर शिक्षणाधिकारी अगर त्यांचे हिशेब तपासनीस त्यांच्या नजरेस ही बाब आणून देतील तर तो खर्च मान्य होऊ शकतो. धन्यवाद.